तर महाराष्ट्रातली परिस्थिती स्फोटक आहे. ओबीसी ओबीसी म्हणून झालेला आहे, मराठा मराठा म्हणून झालेला आहे, दरी पडलेली आहे, दरी पडलेली आहे. या दरीमध्ये कोणीतरी ठिणगी टाकली तर वनवा पेटल्याशिवाय राहणार नाहीत, हे छगन भुजबळ त्या ठिकाणी म्हणता येत आहे. अशा वेळेस तो वनवा पेटू नये हा आम्ही असताना त्या ठिकाणी प्रयत्न करतो आहोत. ही यात्राचा एक भाग की हा वनवा पेटू नये, लोकांना आपण असताना समजावून त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. दोन तट झाले हे मलाही त्या ठिकाणी दिसतात आहे की ओबीसी ओबीसीकडे मतदान देईल आणि मराठा मराठ्याकडे मतदान देईल. ही विभाजन या निवडणुकीपुरती आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. हे राजकीय मत आहे, हे राजकीय मत असताना वाईट नाही, राजकीय मत असताना वाईट नाही, पण हेच राजकीय मत ज्यावेळेस सामाजिक व्यवस्थेमध्ये परिवर्तित होत चाललेलं आहे त्यावेळेस धोका आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. आज काही गावांमध्ये, काही जिल्ह्यांमध्ये अशी परिस्थिती उद्भवायला लागलेली आहे की हे ओबीसीचं दुकान आहे म्हणून पाटील असं म्हणतो की मी विकत घेणार नाही, ओबीसी असं म्हणतोय की हे पाटीलांचं दुकान आहे मी तिथे चहा पिणार नाही. हे राजकीय मत नाही, ही राजकीय भूमिका नाही, ही सामाजिक भूमिका झाली. आणि आम्ही असली अपेक्षा करतोय की राजकीय मतभेद आपले सगळ्यांचेच आहे. काही जण काँग्रेसला मतदान करतात, काही जण बीजेपीला मतदान करतात, काही जण एनसीपीला मतदान करतात, काही जण असताना उद्धव ठाकरे यांना असताना मतदान करतात, काही जण एकनाथ शिंदे यांना मतदान करतात. ते राजकीय मत झालं. त्या राजकीय मतातून संघर्ष होत नाही. परंतु मी याच्या दुकानामध्ये चाय पिणार नाही आणि याच्या दुकानातून विकत घेणार नाही, हा राजकीय मतभेद नाही, हा असणारा सामाजिक मतभेद आहे की ज्या सामाजिक मतभेदाचं कुठलाही राजकीय पक्ष फायदा घेऊ शकतो हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून माझं राजकीय मत हे राजकीय मतच असलं पाहिजे, त्याचं सामाजिक परिवर्तन होता कामा नये याची दक्षता आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. हे आवाहन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतोय. मित्रो, त्याच्याच बरोबर दुर्दैव असं मी म्हणेन की राजकीय पक्ष भूमिका घेण्याच्या ऐवजी इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून मी माझ्या समाजाला कसं दुखवायचं, माझ्या समाजाच्या विरोधात मी भूमिका कशी घ्यायची याच्या विवचनेमध्ये पडलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचं जे आहे किंवा बाळासाहेब थोरात यांची काँग्रेस असेल, आपण जरांगे पाटील यांच्या मागणीला विरोध केला तर मराठा समाज आपल्याकडून तुटतो की काय याची भीती आहे. पाठिंबा दिला तर ओबीसी तुटतो की काय ही भीती आहे. उद्धव ठाकरे असेल किंवा देवेंद्र फडणवीस असेल, ते स्वतःला म्हणतात मी काय असतं आहे, ब्राह्मण आहे, मला काय घेणं देणं आहे, लढतील लढतील बघतील. ही जी भूमिका राजकीय पक्षांची झालेली आहे ही अत्यंत घातक आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. हे राजकीय पक्षांना आपण असणारा जबाब विचारला पाहिजे की तुम्ही प्रत्येक ह्याच्यामध्ये राजकारण बघणार आहात का, प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्ही सत्ता बघणार आहात का, की या ठिकाणी महाराष्ट्रातलं सामाजिक सलोखा जो आहे, फुले, शाहू, बाबासाहेब आंबेडकर, यशवंतराव चव्हाण यांचा असताना आपण जे नाव घेता, वसंतराव नाईक यांचं आपण जे नाव घेता, या माणसाने कधीही निर्णय घेत असताना मी कुठल्या समाजाचा याचा त्यांनी कधीच विचार केला नाही किंवा मी निर्णय घेतल्यानंतर माझा समाज माझ्या विरोधात जाईल का याचा त्यांनी कधीच विचार केला नाही. तर त्यांनी लोकहित आणि राज्यहित हेच लक्षात ठेवून त्यांनी असणारा निर्णय घेतला. लोकहित आणि राज्यहित हेच बघून त्यांनी असणारा निर्णय घेतलेला आहे. माझं आव्हान आहे की आपण सुद्धा या राजकीय पक्षांना बाबा तुम्ही इलेक्शनच्या अगोदर भूमिका घ्या, या बाजूची की त्या बाजूची ही भूमिका घ्या. हे जर घेणार नसतील तर आपण जे काही करायचं असेल ते करा, मी काय त्या ठिकाणी बोलत नाही मित्रो. परंतु आरक्षण या देशामध्ये जे आलं, शाहू महाराजांनी जे आणलं, त्यावेळेस सुद्धा अनेक जणांनी त्यांना असं विचारलं की ह्याची गरज काय, त्यांनी त्याचं उत्तर दिलं नाही. त्यांनी घोड्याच्या तबेलातून उत्तर दिलं, घोड्याच्या तबेलातून त्यांनी असं उत्तर दिलं. दोन वेगवेगळी ताटं केली, सशक्तांना पहिल्यांदा दिलं, थोडंसं उचललं आणि बाजूच्या ताटामध्ये दिलं. जे अशक्त होते ते सगळे बाजूला आले आणि तिथनं खायला लागले. त्यांनी असं म्हटलं की समाज व्यवस्था ही अशी आहे, जे अशक्त आहेत त्यांना वेगळं काढून द्यावं लागेल आणि वेगळं काढून देण्याची व्यवस्था ही या देशामध्ये आपल्याला बाबासाहेबांनी घटनेच्या माध्यमातून दिलेली आहे आणि म्हणून ती टिकवणं हे आपलं असणारं जबाबदारी असं मी त्या ठिकाणी मानतो.